तर महायुतीमधील काही जण हे आपल्या संपर्कात आहेत असा मोठा गौप्यस्फोट काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी केला. महायुतीमध्ये जागा वाटपावरून उद्रेक असल्याचं म्हणत त्यांना भूकंपाचा अंदाज नसल्याचंही नाना पटोले म्हणाले आहेत. त्याचबरोबर निवडणुका लागल्या की महायुतीला दाखवणार असल्याचा इशाराही नाना पटोलेंनी दिलाय. महायुतीतील काही जण माझ्या संपर्कात असल्याचं नाना पटोले आज म्हणालेले आहेत. त्यामुळे महायुतीत जागा वाटपावरून उद्रेक होणार आहे असंही नाना पटोलेंनी यावेळेस दावा करताना म्हटलेलं आहे. निवडणुका लागल्यावर महायुतीतच भूकंप होईल असं यावेळेस नाना पटोले पत्रकार परिषदेत म्हणाले.
आता हा काही जागेचा फॉर्म्युला जो आहे तो तिकडे आहे महायुतीमध्ये, त्यांचा चालू आहे गोंधळ. किती तिकडे गोंधळ तुम्हाला कळत नाहीये, उद्रेक आहे, भूकंप व्हायची वेळ आलेली आहे. आणि हे लोक सांगतात ना आमच्याकडे येणार आहे, ते अमुक येणार आहे, तुम्हाला त्यांच्या भूकंपाचा अंदाज नाहीये. माझ्यासोबत किती संपर्क आहे तर मला ते नाही, मला जनतेचे प्रश्न काँग्रेसला महत्वाचे आहे. याचा आणू त्याचा आणू त्याच्यावरच्या चर्चा हेडलाईन आम्हाला घ्यायच्या नाही, पण तुम्हाला निवडणुका लागू द्या, म्हणजे मग मी यांना एक लोहाराचा नाही मारेल तर माझं नाव नाना पटोले.